हॅलो, Jyoti Recipes चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत शेंगदाणा आणि गुळाची चिक्की. तर एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता गॅस पेटवून घेतलेला आहे आणि वरती कढई ठेवली आपण. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर कमी गॅसवरच भाजायची, म्हणजे ना शेंगदाणे छान भाजले जातात आपले. तर आता आपण काढून घ्यायचे ते शेंगदाणे आणि थंड होऊ द्यायचे. नंतर आपण कूट बनवणार आहे त्याचा. तर एक चमचा आपण तूप टाकलेला आहे. तर ते कशासाठी, तर आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. तर पाणी न टाकता तूपच टाकायचं, तर खूप छान चक्की बनते. तर तुम्ही बघू शकता असं हलवत राहायचं, खूप फुल गॅस करायचा नाही. आणि आता हे शेंगदाणे आपण तोपर्यंत मिक्सरला काढून घ्यायचे. तर बघू शकता असा कूट बनवलेला आहे, एकदम बारीक नाही आणि एकदम मोठा पण नाही, तर असा मध्यम बनवायचा. आणि गुळाला सारखं हलवत राहायचं टाकलेल्या याला मिश्रणला, आणि बारीक गॅसवरच करायचा, कारण आहे ना हा पाक पुढं जास्त जळायला नाही पाहिजे, ह्याची चाचणी नाही तर मग कडसर लागते ही चक्की आपल्याला खाताना. तर असं थोडंसं हे बघू शकता तुम्ही, असे बुडबुडे आल्यासारखे पूर्ण विरघळलेला आहे आपला आता गूळ. तर हे टाकून घ्यायचा केलेला कूट. तर चाचणी वगैरे काही बघायची गरज नाही लागत पाण्यात वगैरे टाकून, फक्त गूळ विरघळला ना की लगेच कूट टाकून द्यायचा. आणि पोळपाटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर हे मिश्रण टाकून द्यायचं. आणि जे बेलन घेतलेलं आहे त्याने लाटणार आहे आपण, त्यालासुद्धा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपली चक्की ना लाटताना व्यवस्थित लाटली जाते, चिटकत वगैरे नाही. आणि गरम गरमच असताना पटपट लाटून घ्यायचं, म्हणजे ना व्यवस्थित लाटली जाते. आणि तुम्हाला किती जास्त पातळ करायची, किती जाड ठेवायची हे तुमच्या याच्यावर. तर तुम्ही बघू शकता मी अशी लाटून घेत आहे. आणि आता ही पूर्ण लाटून झाली आहे. तर गरम असतानाच आपण त्याला चाकूनी ना असे तुम्हाला पाहिजे तशा आवडीचे तुम्ही काप करायचे त्याचे. तर मी सरळच रेषा मारलेल्या आहेत चाकूनी, तर मला सरळच चक्की म्हणजे चौकोनीच तुकडे बनवणार आहे. तर आता ही 15 मिनटासाठी गार होऊ दिली मी. आणि नंतर अशी थोडी थोडी चाकूनी मोकळी करायची, म्हणजे ना खालच्या साईडला हवा वगैरे लागली ना तर पटकन थंड होते आणि पटकन आपल्याला काढता येते. तर तुम्ही बघू शकता, तर अशी मी व्यवस्थित हे करत आहे. आणि थंड झाल्यावरच त्याचे तुकडे काढायचे, म्हणजे ना चिटकत वगैरे नाही. गरम असताना काढायचे नाही, ते मोडत पण नाहीत तसे. तर तुम्ही बघू शकता कशी व्यवस्थित निघते ती. आणि आपण आता मोडून बघायची मोडतेत का, तर थोडी अजून गरमच आहे त्याच्यामुळे मी ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता.
तर असे तुकडे सगळे मोडून घ्यायचे चक्कीचे. तर गुळाची चक्की खूप छान लागते आणि शरीरासाठी गुळ चांगला पण असतो खाल्ल्याला. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे गुळाची चक्की. तर विकतच्यापेक्षा भारी बनते आपली घरची चक्की. आपल्याला गावाला वगैरे जायचं असेल तर आपण घरीच बनवून घेऊ शकतो. तर नक्की व्हिडिओ बघत जावा आणि चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून सांगत जा आवडले तर.